म्हणजे आपल्याला एवढा प्रयत्न करायचा की साताऱ्याकरांचं ना मन जिंकायचं आपल्याला.
तांडव घातला सातारा.
Thank you so much, thank you so much. नमस्कार, कसे सगळे? ठीक आहेत ना? मी सँडी मोरे, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 23 तारीख. आजच चाललो आहे साताऱ्याला. आपला साताऱ्याचा प्रोग्राम आहे, आगमन साताऱ्याचा मानाचा पाचवा गणपती, त्याचा आगमन सोहळा वाजवायला चाललो आहे. तर आता मेट्रो स्टेशनला आहे. इथून मी आहे, योगी आहे, योगी आहे, भाव्या आहे. ॲक्च्युली कसं माहिती आहे काय, ॲक्च्युली आपल्याला जायचं आहे पहिला जोगेश्वरीला, कारण की जोगेश्वरीला आपली बस आहे, बस केली आहे. तर इथून आम्ही तिघंजण आता निघालो आहे, चाललो आहे. आता काहीतरी 9, 9:15 झालेत, आपल्याला तिकडे पोचायचं आहे 10 वाजेपर्यंत. मग सामान वगैरे गाडीमध्ये आपल्याला लोड करायचं आहे. लोड करून झाल्यानंतर आपली बस निघणार साताऱ्याला जायला. तर खूप मजा येणार आहे साताऱ्याच्या ब्लॉगला, लास्टपर्यंत कंटिन्यू करा.
Platform number 8, 1,
<laughs> लोकल ट्रेनमध्ये आलाय.
वरती ठेवायला नाही दिलाय मला.
तर बाबा पहिल्यांदा आपण साताऱ्यामध्ये चाललो वाजवायला. पहिल्यांदा म्हणजे एकदम बोलतात ना, पहिल्यांदाच चाललो ना आपण, पहिल्यांदा साताऱ्यामध्ये चाललो. तर म्हणजे काय एक्सपेक्टेशन काय तुझ्या मनामध्ये?
सातारा तर गाजवायचा आहे आपल्याला, आणि हा पहिला कॉल आपला साताऱ्यातला असेल ना तर तिकडची माणसं आपल्याला पुढच्या गणपतीला पुन्हा पुन्हा बोलवत राहतील. जोपर्यंत जोगेश्वरी बीट्स आहे तोपर्यंत आपण साताऱ्यात जात राहणार.
म्हणजे आपल्याला एवढा प्रयत्न करायचा की साताऱ्याकरांचं ना मन जिंकायचं आपल्याला. बरं, काय होतं बाबा, बोल काहीतरी नुसतं.
भाव्या बिझी आहे.
ॲक्च्युली भाव्या फर्स्ट टाइम मेट्रोमध्ये आला ना, तर सगळं तो सर्वे करते कुठून कसं. त्याला तिकीट आहे ना, तिकीट स्कॅन करायला जमत नव्हते त्याला तिकीट. तर आम्ही निघून आलो तरी तो तिकडे तिकीट स्कॅनच करतोय. आता पोचू आम्ही 5 मिनिटात जोगेश्वरीला. आता कुठे चाललो रे? आकुर्ली, आकुर्लीला पोचलोय.
आकुर्लीला पोचलो.
जमतंय का बघ. काय करतोय?
मामा म्हणा, माझी तिकीट मी टाकलेली आहे.
पोचले आता जोगेश्वरी स्टेशनला, मेट्रो स्टेशनला. इथून ऑटो करणार, ऑटो करून जाणार आपल्या जिकडे आपला टेम्पो असतो तिकडे आपली बस आलेली आहे. पोरं अर्धी पोचलेत, आम्ही पण आता पोचू 5 मिनिटात तिकडे.
पोचलो जोगेश्वरीला, म्हणजे जिथे आपला टेम्पो असतो. हा बघा आपला टेम्पो, टेम्पोमधला सामान काढलंय, पण लोड केलेलं आहे. आता सगळी पोरं पण आलेत. तर फायनली आपला गाडीवरती सामान लोड करून झालेलं आहे. हा बघा लोड केलं आहे, त्याच्यावरती आपण ताडपत्री टाकले, कारण की पाऊस पण थोडा थोडा पडतोय आता, पुढे पण लागेल आपल्याला कदाचित, म्हणून सामान आपण लोड करून त्याच्यावरती प्लॅस्टिक टाकलंय. सगळे गाडीत बसलेत, मी पण चाललोय गाडीत आणि आता प्रवास सुरू होता आपला साताऱ्याचा. अरे तू इथे बसतोय, माझी जागा घेतली. हा अरे यार लपडा. हा
The next day.
तर गुड मॉर्निंग, पोचलोय साताऱ्याला, म्हणजे जिकडे आपलं लोकेशन आहे तिकडे. बरोबर आता काहीतरी 7:15 वाजले, 7:15ला पोचलोय आणि इथे आम्हाला झोपायला त्या लोकांनी ते मंदिर आहे, शनी मंदिर, इकडे झोपायची व्यवस्था केली. आतमध्ये हॉल आहे वाटतं. तर आज शनिवार, आज नेमका, आणि बरोबर शनी मंदिरातच आहे आम्हाला झोपायला hall.
A few moments later.
आपल्याला इथे झोपायला जागा दिलेली, थोडा आराम वगैरे केला, नाश्ता चाय नाश्ता पण झाला आणि थोडी प्रॅक्टिस होती, एक दोन गाण्यांचे वाजवत होते, ती प्रॅक्टिस करून मग आता आराम करतोय. काहीतरी आता 12 वाजलेत, थोडा अजून आराम करायचा आहे. 3-4 वाजता आपल्याला सामान काढायचं आहे, सामान काढून मग नंतर सेटअप वगैरे करायचं आहे, हातगाडी बांधून वगैरे, कारण की आपल्याला 2 रोटं लावायचे आहेत. रन्नीचा सेटअप आहे, डबल सेटअप आजचा आपला. ते सेटअप वगैरे करून मग संध्याकाळी आरामात वाजवायचं. थोडा आता आराम करूया. माझ्या बाजूला झोपलोय सिद्धू.
उद्या कॉल आहे भावा परत आपली, उद्या कॉल आहे.
आणि हा उद्या पण आहे आपला प्रोग्राम, इकडचा प्रोग्राम संपल्यानंतर मग नंतर उद्या आहे तो ब्लॉग येणार, नंतर नंतर सांगू आपण तुम्हाला कुठे आहे काय आहे ते.
लय धावपळ.
भाव्या माझ्या बाजूला लॉरेन्स
लागायला आली.
इथे पाठी ना मंदिर आहे, शनी मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो नंतर मी शनी मंदिर.
ते महाराजांचा फोटो.
आता महाराजांची मूर्ती पण आहे इथे मस्त एकदम. हे प्रॉपर पूर्ण मंदिरच आहे तिकडे. इकडे आम्हाला शेड मारून दिले त्या लोकांनी, म्हणजे आराम करायला असं पाठी असं आराम करूया, कारण की संध्याकाळी आणि पाऊस पण कंटिन्यू पडतोय ते बारीक बारीक. काय रे बोल ना, उगाच काय करत राहतो. थोडा पाऊस पण पडतोय, संध्याकाळी नाही पडला पाहिजे. आणि सकाळी आली ना थोडी थंडी होती ना रे,
थंडी होती, गार होता.
गारवट म्हणजे बोलतो ना काय
गारवा गारवा पडला.
गारवा पडलेला, थंडी होती आणि मस्त बघायसारखं लोकेशन पण होतं, पण बाहेर जायची इच्छा नव्हती, झोप होती डोळ्यावर, म्हणून डायरेक्ट आलो आणि झोपलो इकडे. थोडा आराम करायला जरुरी आहे, कारण की संध्याकाळी पण ट्रॅव्हल करून मग उद्या दुपारी पण आपल्याला एक प्रोग्राम आहे, तो तुम्हाला नंतर सांगेन ना, तुम्हाला माहिती पडेलच. चला मग थोडा आराम करूया, नंतर मग भेटूया.
A few moments later.
तर रेडी वगैरे झालोय आणि चाललोय आपल्या लोकेशनवर, जिकडे आपल्याला सेटअप लावायचा आहे. हातगाडी नाही, कदाचित आपल्याला आज ट्रॅक्टरवरती आहे ना, ट्रॅक्टरवरती आपल्याला सेटअप लावायचा आहे, म्हणजे 2 रोटो आणि सचिनचा कीबोर्ड. रेडी वगैरे होऊन चाललोय आता आपल्या लोकेशनवर, जिकडे आपल्याला जिथून सुरू करायचं आहे. आणि तुम्हाला मी मगाशी बोललो, आम्ही ज्या मंदिरात थांबलेलो आहे बघा, हे जे मंदिर आहे हे गणपती बाप्पा आहेत, हे दत्तगुरू आहेत, तिकडे पण एक तिकडे शनी मंदिर आहे. हा मस्त एकदम मस्त. हा ठीक आहे, तुला ब्लॉक करतो मग.
माझा पण ब्लॉग चालू आहे.
अरे हा माणूस ओळखीचा वाटतोय, ढोलकी घेऊन बसलाय. येत नाही. चला आता मग जाऊया आता तिकडे आपल्या लोकेशनवर. तिकडे थोडं काम आहे, ते काम वगैरे करून फ्री. पहिला बॅग आहे, बॅग घेतले, बॅग ठेवायचं आपल्याला आपल्या बसमध्ये. बस आले आहे. अरे आरामात आहे भाऊ, काय करतोय? बस आले, बस घेऊन आपल्याला लोकेशनवर जायचं, जिकडून आपल्याला सेटअप वगैरे बांधायचं ना, तिकडे आपलं मग सामान वगैरे तिकडेच काढणार आहे. मग तिकडे थोडे इथून लांब आहे, 5-10 मिनिटाचा, म्हणजे 5-10 मिनिटं नाही, 5-1 मिनिटाचा रस्ता आहे. म्हणून आपण गाडी घेऊन चाललो डायरेक्ट. गाडी घेऊन मग तिकडे सामान वगैरे काढणार, सेटअपचं जेवढं आहे आपलं वरचं बॅग वगैरे त्या गाडीमध्ये ठेवणार. पोचलोय जिकडे आपल्याला सेटअप लावायचं आहे. बघा आता इथे लाईटीचा सेटअप चालू आहे. मस्त एकदम, आज एकदम खतरनाक लाईटिंग होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 शार्पी आहेत आणि बाकी अजून LED पण बाकी आहे. तर आज रुपेश आहे ना, रुपेश भाऊला म्हणजे रुपेश भाऊ आम्हाला दिसणार नाही, कारण की रुपेशच्या पाठून लाईटी असणार. रुपेश पुढे सामान काढून घ्या. बघ आपली गाडी पण आलाय इथे, इथं सामान काढून याच्यात सामान ठेवायचा, तोपर्यंत त्या लोकांचं काम होतं, तोपर्यंत मग आपण आपलं काम करून घ्या. सामान वगैरे काढून स्टँड वगैरे खोलून ठेवू. मग त्यानंतर कसा त्यांचं झालं की लगेच कदाचित छपरा पण बांधणार आहेत. काय आज फक्त जापक
आमच्या इथे कोहली आणि विराट कोहली पण आलाय.
आज हालत खराब आहे ना योगेश?
टणन हालत म्हणजे खूपच हालत खराब आहे.
ॲक्च्युली पाऊस एवढा आहे ना, म्हणजे सकाळपासून एवढाच पडतोय. बघा आजचा सेटअप सगळा भिजणार आपला, टॉम वगैरे. सामान पण बघा कसा काढतात. सकाळपासून कंटिन्यू पाऊस आणि सकाळपासून थंडी आहे ना, एवढी लागते ना एकदम. काय बोलतो लॉरेन्स, थंडी आहे की नाही?
खूप थंडी आहे, पाऊस आहे, प्लस वाजवायचं आहे.
हा
आता बघू, वाजवणार तर आम्ही दणकवणारच.
दणकाणारच, थोडा त्रास होईल, दणकावणार.
हा, पण दणकवणार.
सगळे भिजत भिजत काम करतायत.
पाऊस नसतो ना तर मजा आली असती, थोडं थोडं ऊन असतं तर. पण आता पाऊस पण आहे आणि थंडी पण लागते. सकाळी आल्यापासून, सकाळी जर उतरलं तर भरपूर थंडी होती आणि अजून पण थंडी वाजते. काय बाबा, थंडी वाजते की नाही?
नाही, थंडी कापरी भरली.
हा बघा, हात बीत पकडून ठेवले भावाने. सगळे नॅपकिन विमकिन डोक्यावर घेऊन आहेत. हालत खराब होणार. तर आपला सेटअप झालेला आहे रेडी. मस्त आपले वरती 4 बोंगे, खाली 2 बोंगे आणि आपले 2 टॉम वरती लावलेत. हाफ सेटअप आपला झालाय आणि आता आपण चाललोय पुढे, जिथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे त्या लोकेशनवर चाललोय. बसमध्ये सगळे बसले, तिकडे उतरणार आणि आपले जे वरचे जे रनिंगचं सामान आहे ते सगळं काढून घेणार आणि बस जाणार पार्किंग. चला मग दादा लोकेशनला पोहोचलो. इकडे काहीतरी राजवाडा बस, हा राजवाडा बस स्थानक, तिथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे. डीजे पण आहे तिकडे, गणपतीची मूर्ती पण आले ते बघा, गणपती पण आले. आणि आपण जो सेटअप केलाय तो सुद्धा येतोय. मग थोडा आता 15-20 मिनिटात आम्ही सुरू करणार वाजवायला. भरपूर मजा येणार आहे कारण की लाइटिंग वगैरे खूप मस्त केलेली आहे आणि डीजे वगैरे पण आहे, तर फुल धमाल आहे आज. क्या भाई आज मग आज भरपूर आपण तयारी पण भरपूर केली ना, 2-3 गाणे पण बसवलेत नवीन.
मचाएंगे. पावसामध्ये वाजवणार आज.
हा पाऊस असा गेलेला आहे, थोडा थोडा आहे पण ठीक आहे.
तर जर आपलं पॅकअप झालंय आणि आपला सातारकरांचा प्रेम बघा.
मस्त वाजवलं सँडी. सातारकर का सातारा गाजवला असतो.
भाई बघ, टीम वर्क आहे, टीम वर्क. हे आमची टीम वर्क, मी एकट्याने नाही. कसं मजा आली की नाही?
एक नंबर.
हे आपले मित्र आलेले भेटायला. ह्याला माझ्याकडून काट्या पाहिजे होता, त्याला काट्या पण दिल्या.
सँडीनं राडा केला, राडा तांडव घातला साताऱ्यात.
Thank you so much, thank you so much. एवढंच प्रेम पाहिजे, अजून काय नाही. आहे तर का बाबू? लॉरेन्स, मजा आली की नाही?
खूप खूप मजा आली.
खूप मजा आली ना?
फुल हलवून टाकला आम्ही सातारा.
<laughs> मजा आली वाजवायला. सामान वगैरे पॅक केलं आपण, आपल्या गाडीवरती लोड करून घेतलं आणि आलं आता जेवायला. इकडे लोकांनी जेवण ठेवलं आपल्याला. बघा जलेबी, जलेबी भाय दुपारी पण खाल्ली. हा सिद्धू, ए सिद्धू, आपला भाऊ आपल्यासाठी थोडं हेल्प करतो, आपल्या ब्लॉगसाठी व्हिडिओ वगैरे काढतो. Thank you so much. मजा आली की नाही तुला?
एक नंबर मजा आली, पण पाय खूप दुखतात बाबा.
असेच व्हिडिओ काढून पाय दुखले तुझे. जेवायला बसला, आता जेवून घेतो.
टॅटू काढले नवीन नवीन टॅटू काढले.
कोणी आपण काय नवीन टॅटू काढले. जेवून घेतो पहिला, मग नंतर भेटू. भूक पण लागले भरपूर आणि थकलोय पण. थंडी आहे ना, बोललो तुम्हाला थंडी इथं कंटिन्यू थंडी होती. हालत खराब झाली एकदम, केस बिस एकदम विस्कटले.
आजारी पडणार आता.
जेवून घेतो पहिला. आपला भाऊ चपाती वाढतो. भाऊ लई नाचला. मजा आली की नाही?
हा, एक नंबर.
मजा आली की नाही? खरंच पैसा वसूल.
पैसा वसूल.
भाऊ लई नाचला एकदम, स्टार्ट टू एंड नाचत होता. चपाती घेतली. अजून काय बघूया मेनू मध्ये. बाय जिलेबी आले. काय बाबू, तुझं नाव काय?
ऋग्वेद ऋग्वेद वैभव पावटे.
काय नाव?
ऋग्वेद वैभव पावटे.
अच्छा, तू जेवला काय? नाही जेवला? बस ना, तू पण जेव. तू पण बस ना जेवायला. पहिला वाढणार आहे काय? बाबूने जिलेबी दिले. सो.
सोहम थकलाय भरपूर. भाऊ वन साइड आज आहे ना, भाऊ आपला वन साइड झान वाजवत होता, एकदम कडक आवाज, एकदम कडक आवाज.
सोहमला झोप आली. आवाज काय होता?
खरं लय भारी. खरं ना तुझे ना रोहित आहे ना तारीफ करत होता, मला सारखा बोलत होता की झानचा आवाज बघ, झानचा आवाज बघ. शपथ मस्ती नाही करत, शपथ.
आज सातारचा पाचवा मानाचा गणपती जय जवान गणेशोत्सव मंडळ यामध्ये जोगेश्वरी बीट्सनी जे काही वाजवलं त्यामध्ये सर्व सातारकर एकदम मंत्रमुग्ध झाले होते. सातारकरांनी एन्जॉय केलं आणि फर्स्ट टाइम साताऱ्यामध्ये जोगेश्वरी बीट ऐकायला मिळालं. खूप लांबून लांबून लोक आली होती बघायला आणि तुम्ही त्या पद्धतीने वाजवलं, नॉनस्टॉप वाजवलं, त्याबद्दल जोगेश्वरी ग्रुपचं, जोगेश्वरी बीट सॉरी, त्या सर्व बीटच्या मुलांचं आमच्या जय जवान मंडळाचे अध्यक्ष, खजिनदार, कार्यकर्ते या सगळ्यांच्या आमच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार. आणि महाराजांनी पण मगाशी ॲक्च्युली त्यांचे भाऊ ॲडमिट असल्यामुळे ते येऊ नाही शकले, परंतु त्यांनी आपल्या बीट्सची सगळी माहिती घेतली. उदयनराजे भोसलेंनी, त्यांनीही तुमचा आभार मानले, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन सांगितले आणि त्यांनाही तुमचं आवडलं गाणं. मगाशी आपण खाली टर्न घेतला तेव्हा त्यांची गाडी वरनं गेली, तेव्हा ते थांबले होते. तर तुमच्या सगळ्यांचे जोगेश्वरी बीटचे खूप खूप मनापासून आभार. आमचे खजिनदार अध्यक्ष तुमचं एक श्रीफळ देऊन फक्त स्वागत करतील आणि आभार व्यक्त करतील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ, तू झालास, धन्यवाद. मोरया. सगळ्यांना श्रीफळ दिलं, सगळ्यांना एक एक दिलं सगळ्यांना. अजून काय पाहिजे, हेच तर आम्ही करायला येतो. काय रे भावा, सगळ्यांचं मन जिंकणं हेच आमचं काम आहे, हेच करतो. आणि खूप मजा आली आज. रुपेशला पण विचार, रुपेश तर वरती होता टॉमवरती, पाऊस होता फक्त.
फुल खतरनाक. धमाल आली, धमाल धमाल,
हा नामाल ना
मजा आली.
भाव्या, भाव्या पण आज बेस होता.
योग्याचा बेस योग्याचा बेस फुटला म्हणून योग्याला बेस मी दिला.
ही बेसची टीम आहे. योग्याचा बेस फुटला म्हणून त्यांनी भाव्याचा बेस घेतला.
योग्याला बेस दिला म्हणून thank you तरी बोल, thank you तरी बोल.
साहिल पण बेस होता.
काय काय thank you, काय काय thank you.
आता कपडे वगैरे चेंज करतो, थंडी भरपूर आहे. मी काय पॅन्ट काढत नाही, टी शर्ट वगैरे चेंज करतो. थोडी भिजले, पाऊस होता, बारीक बारीक होता, पण थोडं भिजवून टाकलं, डोकं वगैरे तर सगळं भिजलेलं आहे. चेंज वगैरे करतो. हा बघा, बोलत होतो ना थंडी, थंडीचा असर बघा, हा बघा गाराटलाय पूर्ण.
ए सोम, अरे आजारी पडलो, डोकं बिकं धरलंय पूर्ण सर्दीने, तरी पण थंडी वाजते जाम.
हा कुठे आहे डोकं धरलंय या भाईचं लगीन ठरलंय या. तू जेवला नाही? जेवला नाही तरी अजून काय खातोयस? बिस्किट. दादा मजा आली की नाही?
जेवलो व्यवस्थित, एक नंबर जेवण होता.
आणि मजा आली की नाही वाजायला?
अरे एक नंबर. आपलं नाव बघ, आपण जिकडे जातो तिकडे जेबीचं नाव आपला येतो.
लोकांचं प्रेम जिंकणं हेच आपलं काम आहे.
सचिन कसं बघतो अरे.
The next day.
Good morning. तर आता आम्ही पोचलोय मुंबईला. मुंबईला कुठे? लोअर परेलला. कारण की आम्हाला तुम्हाला बोललो का कालच बोललो मी तुम्हाला की आज आम्हाला दुसरा प्रोग्राम आहे. तो कुठला प्रोग्राम आहे आता दुसरा ब्लॉग मी बनवतो आहे. हा ब्लॉग इथेच एंड करतोय आणि दुसऱ्या ब्लॉगची सुरुवात मी इथूनच करणार आहे. तर चला बाय बाय. अगर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. अगर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.